बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई येथे पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते विविध विकास कामाचं भूमिपूजन आणि उद्घाटन उत्साहात संपन्न झालं. यावेळी मी फक्त विकासाचं राजकारण करते, बीड जिल्ह्यासाठी विकास गंगा आणण्यात मी कुठेही कमी पडणार नसल्याचं मुंडे यांनी यावेळी सांगितलं.
विकास काय असतो हे ज्यांना 15 वर्षात जमलं नाही ते मी 4 वर्षात करून दाखवलं. विकास कामाच्या उद्घाटनासाठी देखील मला वेळ नाही. एवढा विकास मी बीड जिल्ह्याचा केला असून जिल्ह्यातील प्रत्येक ग्रामपंचायतीला जवळपास 2 कोटी रुपयांचा निधी ग्राम विकासासाठी दिला. पंचायत समितीसह अनेक विभागाच्या इमारती जीर्ण झाल्या होत्या. आता एकाच वेळी कामे सुरू करून बीड जिल्ह्याची विकास गंगा आणण्यासाठी यापुढे देखील मी प्रयत्नशील राहील. सत्ता नसतानाही विरोधक आधीच उद्घाटन करतात याचं मला नवल वाटतं, असं पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी सांगितलं. आंबेजोगाई येथील विविध विकास कामांचं उद्घाटन भूमिपूजन केल्यानंतर पशुचिकित्सालयाच्या लोकार्पण सोहळ्यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी केज विधानसभेच्या आमदार संगीता ठोंबरे यांनी सांगितलं की गेल्या 4 वर्षात पालकमंत्र्यांनी बीड जिल्ह्यासाठी भरघोस निधी दिला असून एवढा निधी देणाऱ्या त्या आजपर्यंतच्या कार्यकाळातील पहिल्या पालकमंत्री ठरल्या असून येत्या काळातही बसस्थानकासह पर्यटन क्षेत्र आणि विविध कामांचं भूमिपूजन होणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
त्याचबरोबर आत्ताच ज्या शिक्षकांनी त्यांची या ठिकाणी सत्कार केला असे जिल्हा परिषदेच्या शिक्षकांचा प्रचंड मोठा प्रश्न होता, तो प्रश्न इथे मार्गी लावला. पण प्रश्न मार्गी लावत असताना आमची शिवाजी चौकामधली असणारी जिल्हा परिषद शाळेचे 2.5 कोटी रुपयाचं बांधकाम सुद्धा आदरणीय ताईसाहेबांनी या ठिकाणी करून दिलं. त्याबद्दल आदरणीय ताईसाहेबांचं आम्ही मनापासून या ठिकाणी कौतुक करतो. काही क्रीडा संकुलचा प्रश्न या ठिकाणी बऱ्याच वर्षापासून प्रलंबित होता. क्रीडा संकुल करायचं करायचं खूप दिवसापासून चाललं होतं, पण त्या क्रीडा संकुलसाठी सुद्धा 1 कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी आणला आणि तुम्ही परत त्याच्यामध्ये वाढवून 1 कोटीमध्ये तो क्रीडा संकुल पूर्ण होणार नाही म्हणून 50 लाखाची वाढीव निधी दिली आणि तब्बल 1.5 कोटी रुपयाचं क्रीडा संकुलचं काम सुद्धा या ठिकाणी कार्यान्वित आहे. आणि
तर बीड जिल्ह्यामधल्या एका गावाला, म्हणजे त्या गावातला शाळा असेल, प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, ग्रामपंचायत कार्यालय असेल, रस्ते, नाल्या, शाळा, अंगणवाडी याचा विचार जर केला तर एका गावाला 2 कोटीचा किमान निधी हा झालाय. म्हणजे माझ्या बीड जिल्ह्यातला प्रत्येक गावामधला जर सरपंच बघितला तर त्याला आमदार निधी एवढा निधी प्राप्त झालेला आहे. बजेटमुळे नक्कीच समोरच्या माणसांच्या पायाखालची जमीन हादरली असणार आहे, कारण आज सामान्य शेतकऱ्याला सुद्धा वार्षिक पेन्शन देण्याचं काम सरकारने केलंय, शेतमजुरांना सुद्धा त्याच्यातनं दिलासा देण्याचं काम केलंय, महिलांसाठी, शेतकऱ्यांसाठी, ग्रामीण भागासाठी प्रचंड मोठा निधी उभा करण्याचं काम केलंय. मला काल मी संजय गांधी निराधारच्या 2400 फॉर्म काल आणि त्याच्या आधीचे 1200 असे 5000 फॉर्मचे मी काल महिलांच्या लाभार्थ्यांचं संमेलन घेतलं.
त्याच्यामध्ये उज्ज्वला गॅसच्या लाभार्थ्यांचं संमेलन घेतलं आणि मी त्यांना विचार सांगितलं, तुम्हाला घर पाहिजे असेल तुम्ही माझ्याकडे येऊ शकता, तुम्हाला शौचालय पाहिजे तुम्ही माझ्याकडे येऊ शकता, प्राथमिक आरोग्य केंद्र पाहिजे माझ्याकडे येऊ शकता, अंगणवाडी पाहिजे माझ्याकडे येऊ शकता, शाळा पाहिजे माझ्याकडे येऊ शकता, रस्ता, नाल्या, असं कोणतंही काम आहे, अगदी जनावरांचा दवाखाना काय स्मशानभूमी जरी पाहिजे असेल तर तुम्ही माझ्याकडे येऊ शकता, कारण ते काम देण्याचं खातं हे तुमच्या लेकीकडे आहे. आज एवढं खातं चांगलं बीड जिल्ह्याला कधीच मिळालं नाही. मुंडे साहेबांच्या नंतर बीड जिल्ह्याचा राजकारणासाठी वापर झाला, डझनभर आमदारही बीड जिल्ह्याला दिले गेले, पण बीड जिल्ह्यामध्ये सत्ता कधी आलीच नाही, कारण बीड जिल्ह्याची माया करणारं नेतृत्व हे राज्यामध्ये नव्हतं. बीड जिल्ह्याचा राजकारणासाठी वापर करणारं नेतृत्व राजकारणामध्ये होतं. एक जिल्हा परिषदची इमारत बीड जिल्ह्यामध्ये उभी करताना, एक पंचायत समितीची इमारत उभी करणं. आज तुम्ही बघा पंचायत समितीची अंबाजोगाईची, परळीची, केजची, आष्टीची, तर शिरूरची, म्हणजे कुठलाही असं काम नाहीये जे पंचायत समितीची इमारत आम्ही केली, पंचायत समितीच्या कर्मचाऱ्यांचे क्वार्टर आम्ही केले, पोलिसांच्या इमारती तयार केल्या, त्यांचे क्वार्टर केले. याची डोळी याची डोळा आम्ही तुम्हाला विकास दाखवला. हा सूर्य आणि हा जयद्रथ. हे भूमिपूजन मागच्या काळात झाले, बजेट मागच्या काळात झाले, हे थापांवर विश्वास ठेवू नका. इलेक्शन समोर ठेवून यांनी नारळ फोडण्याचा मोठा कार्यक्रम केला, पण यांनी कुठलाही निधी दिलेला नाही आणि तो निधी आमच्या सरकारने दिलेला आहे. आणि या पशुवैद्यकीय दवाखान्याचा तर मंजुरी आम्हीच दिली आहे आणि आम्हीच भूमिपूजन करणार आणि आम्हीच याचं लोकार्पण केलंय. म्हणजे 5 वर्ष झाले नाही अजून.
Bureau chief Nandkumar Panchal, NTV news Marathi, Ambajogai, Beed.